हाय, हॅलो, नमस्कार. मी मुक्ता तुमचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आज सकाळी गेली होती मुलाला शाळेत सोडायला आणि येता येता भाज्या घेऊन आले. चला तर मी तुम्हाला त्या भाज्या दाखवते. पण मी पहिले आल्या आल्या प्रथम चहा ठेवला आहे. पहिला मी चहा घेते आणि नंतर मी तुम्हाला दाखवते. बघा, इथे मी पहिला चहा ठेवला आहे. आता मी पहिला चहा घेणार आहे आणि माझं सगळं काम बाकी आहे, तर मग मी ते सगळं काम तुमच्यावर माझे डेली रुटीन शेअर करणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. ही बघा, ही मी ताजी ताजी भेंडी आणलेली आहे. भेंडी एकदम गावची आहे, ताजी ताजी, म्हणून मी येताना घेऊन आलेली आहे. कल्याण वेस्ट शिवाजी चौकामधून या भाज्या घेऊन आलेल्या आहेत मी. इथं सकाळी सकाळी खूप मोठं मार्केट भरतंय. भैया आहे कोथिंबीर, फ्लावरचे मी 3 गड्डे आणले छोटे छोटे बघा. आणि ही आहे चवळी. मी आज माझं डेली रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. भाज्या सगळ्या मी फ्रीजमध्ये ठेवून दिल्या आणि कोथिंबीर साफ करून बघा मस्त या डब्यात भरून ठेवली. डब्यात ठेवल्यावर कोथिंबीर खराब नाही होत. इथे मी झाडांना सगळं पाणी टाकून घेते. सगळ्या झाडांना पाणी टाकून घेतलंय मी पाईपाने आणि वट्टा पण स्वच्छ धुवून घेतलाय. इथे मी डाळ भाताचा कुकर लावून घेते. हे आहे तांदूळ, कुकर, डाळ. कुकर लावून झालेला आहे. आता मी पीठ मळून घेते.
इथं चपात्यांसाठी मी पीठ मळून घेते. पीठ माझं मळून झालेलं आहे. इथं मी थोड्या वेळ त्याला झाकून ठेवते.
माझं पीठ मळून झालेलं आहे. आता मी ते कपडे धुवायला घेतले. मी पीठ भिजेपर्यंत थोड्या वेळ पहिले कपडे धुवून घेणार आहे. कपडे मी स्वच्छ धुवून घेते. कपडे धुवून झाल्याच्या नंतर मी मटकीची भाजी बनवणार आहे. मग नंतर डाळीला फोडणी देणार आहे. मग नंतर चपात्या बनवणार आहे. मी इथं माझे सर्व कपडे मी स्वच्छ धुवून घेते. कपडे धुवून झाल्यावर पहिले मी सुकायला टाकून देणार आहेत. नंतर मी जेवण बनवणार आहे. तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व कपडे धुवून झालेत. आता मी सर्व कपडे पिळून घेते. सगळे कपडे पिळून झाल्याच्या नंतर मी आता सुकायला ठेवून देते. सुकायला टाकल्यानंतर मी आता डाळीला फोडणी देणार आहे. इथे मी टोप तापायला ठेवलाय. तेल टाकलंय, कढीपत्ता टाकलाय, जिरे मोहरी टाकते. डाळीला चांगली फोडणी दिलेली आहे. बघा, माझा इथे लसूण टाकायचा राहिला होता, मी लसूण टाकून घेते. लसूण ठेचून टाकलाय मी ग्लासामध्ये. आता मी त्यामध्ये डाळ टाकून देते. डाळीला फोडणी देऊन झाली, त्याच्यामध्ये मीठ टाकते चवीनुसार आणि आता मी चपात्या करायला घेते. आता मी इथे चपात्या बनवायला घेतल्यात. माझ्या चपात्या बनवायच्या होत आल्यात, थोड्याशा राहिल्यात. डाळ पण माझी झालेली आहे आणि चपात्या पण झालेल्या आहेत. मटकीची भाजी पण झालेली आहे. आता मी जेवणाचे ताट बनवून घेते. मी इथे ताट घेतलेलं आहे. ताटामध्ये चपाती, भाजी, भात, डाळ आणि इथे श्रीखंड ठेवते. चला तर मग तुम्ही पण या जेवायला. आम्ही सर्वजण आता जेवण करून घेणार आहेत.
आमची सर्वांची जेवणं करून झालेली आहे. भांडी बिंडी सगळी घासून झालेली, आधी बिधी सगळी साफ करून झाली. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.